आपली घरची सर्व मंडळी आता मे महिन्याच्या सुट्टीवरून घरी आलेली आहे आणि आता आपलं डेली रुटीन सुरू झालं आहे. मुलां मुलांनी मुलांच्या गजबजीने ही घरगच्च भरलेलं आहे आपलं. तर मैत्रिणींना स्वागत आहे आपल्या शेतमळा या चॅनलवर. तर सर्व खुश आहात ना? भरपूर असा आमरस खा, भरपूर आंबे खा. तर खूप आता आंब्याचं सीझन सुरू आहे. तर मी पण राहिलेले आंबे काढून आणलेले आहे शेतातले आणि इथं अशी अशा पद्धतीने इथं आढी लावलेली आहे. तर आता मुलांना येईपर्यंत काही आंबे पिकलेत, पिवळे झालेत आणि बिलबिलेही झालेले आहेत. तर हा आंबा तोतापुरी आहे, खूप असा गोड आहे कापून खायला. तर हापूस आंबा असल्यामुळं भरपूर दिवस आपल्याला हा खाता येतो. पण आता आंब्याच्या झाडाला थोड्याशा कैऱ्या होत्या, त्यामुळं छोटीशी साडी आपण इथं लावलेली आहे. तर आता हे हा घरगुतीच आंबा आहे आपला आणि घरगुती साडी आपण लावत असतो मुलांना खाण्यासाठी. तर
बॉटल दाखव.
हां, ऋषांची बॉटल पहा बरं का, पाण्याची मामाच्या घरून आणली ना?
हा.
कोणी घेतली? कोणी घेतली तुला?
दीदी मावशी, साक्षी मावशी.
आयो. तर आमची मंडळी सुट्टीवरून आली, भरपूर असे कपडे आता काय लावा दोन दिवस. हं, वा वा वा, बस. <laughs> लय पाणी नाही पिऊ. तर पहा पोरं येऊस तर बरोबर आपले आंबे पिकले आहे ना पिल्लू, मस्त असे. हां, तर शेतातल्या बांधावर गावरान कोयांची रोपं तयार केली होती आणि मग त्यानंतर संदीप दादानी आणि मी हापूस आंब्याचा कलम केला. तर अशा पद्धतीने हे आपल्या बांधावरचे कैऱ्या आहेत आणि मंडळी आलेली आहेत गावावरून. तर पहा अजून पिशव्या तशाच आहेत. तर आता इथं ज्योती लावत होती तिचं सामान, पण मी पाहत होते कैऱ्या किती पिकल्यात, किती हे झाल्या आणि कैऱ्या पण काढून आणलेल्या होत्या राहिलेल्या. तर सर्व कैऱ्या आता संपल्यात, थोडेसेच कैऱ्या यावर्षी आंब्याला आलेल्या होत्या. तर मग आता ह्या पण कैऱ्या मी इथं पिकायला ठेवणार आहे. आणि जसं जसं पावसाचं वातावरण तयार होतं, दमट वातावरण तयार होतं, तसं आंबे पटकन असे पिकतात. तर अशा पद्धतीने सोप्या पद्धतीने एकदम आपल्याला आडी लावायची बरं का, एकदम काही जास्त करायचं नाही, त्याला भूस लागत नाही किंवा काही नाही. तर मी अशाच पद्धतीने दरवर्षी इथं आडी लावत असते.
ती तुळशीबाग.
तुळशीबाग तुळशीबाग अजून हे इस्कॉन.
हा, इस्कॉन. इस्कॉन तर पाहिलं नाही.
इस्कॉनचं ते मंदिर नाही का खाली लक्ष्मी ते विष्णू कळलं ते इस्कॉन श्रीकृष्णाचं राहतं ना.
हा, ते इस्कॉन नाही कळलं कळलं इस्कॉन. हा,
आतमधलं मेन नाही बघायला भेटलं आम्हाला, कारण बंद झालं होतं ते जाईपर्यंत. हां हां. एवढे आंबे आता लावून घेते आडीला, काल तोडले होते.
पिकलेले आंबे.
हा ते पिकले आता रुपये दृश्यांगला सुट्टी होऊन येईपर्यंत.
आणि तिकडे काही जादच पिकले.
हे आता हळूहळू पिकते बाळा. मग.
मी म्हणलं हे काही काही कच्च्या कवळ्या काय राहण्याचं काहीतरी करू आता रेसिपी. रेसिपी करायच्या राहिल्या मला. धरायला कॅमेरा धरायलाच कोण नाही आणि वेळ नव्हता भेटत.
कॅमेरा धरायला कॅमेरा धरायला मी आहे.
आता कॅमेरा धरायला आलाय माणूस, कॅमेरामॅन.
हालत नाही पण हालत नाही.
हा, आता याचा मोर आंबा करायचा आहे, गुळ आंबा आपल्याला,
मोर आंबा का गोल आंबा.
गुळ आंबा. त्या कैऱ्या त्याच्यामुळे बाजूला काढल्या. घरचे आंबे असल्याशिवाय खायला नाही भेटत. तर अशी एकदम सोप्या पद्धतीने मी या आंब्याची आडी लावलेली आहे. तर ही मेंढ्याच्या केसांची जी रग आहे आपल्याकडनं, तर ती याच्यावर टाकून घ्यायची, तर ती गरम असते. आणि खालून पण गोदडी टाकलेली आहे, खाली गादी पण आहे, तर त्याच्या उष्णतेने आपोआप आंबे पिकतात. आणि पिकलेले दोन चार आंबे आहे ना त्याच्यामध्ये ठेवायचे आहेत आपल्याला, तर मग अजूनच त्या वासाने आंबे पिकतात. तर अशी अशा पद्धतीने एकदम सोपी अशी आडी लावायची. तर आपण घरगुती कैऱ्या पण घेऊ शकतो आणि मग ही आडी लावू शकतो. तेवढा लसूण दोन जुड्या काढल्या ना परत दिवस जाईल. पिल्लू एवढं का मिलदार बरं हातात असं धर. कात्री धरता येते पिल्लू?
येते ना.
कसली येते बिट्या? हा लसूणच का पण ते असं कधी काय व्हायचंय बाबा? तू पूर्ण लसूणच घेतला उपसून. लसूण संपला होता खालचा, म्हटलं चला आता लसूणाच्या या कांड्या काढून ठेवा. आता अशा दोन जुड्या घेतल्या ना या, तर एक महिनाभर नक्की जातो लसूण, आहे का नाही?
हम्म.
दे बरं इकडं चल, तुला नाही होत ती.
झालं. एक तर कापलं कापले मी.
ज्योतीने कांदे आणलेत. तर मैत्रिणींनो, दसरा झाल्यावर लसणाची वाफ असते आणि शेतकरी दसरा झाल्यावर लसूण लावत असतात. तर हा लसूण आपल्या शेतातलाच आहे आणि या दोन जुड्या आहेत ना स्टोअर केलेल्या, तर त्या आपल्याला आता दोन एक दोन महिने जाणार आहेत. तर अशा पद्धतीने स्टोअर करून ठेवला ना तर घरचाच लसूण आपला होऊन जातो. तर आमचे सर्व भाऊ कांदा बागायतदार आहेत, भरपूर असा कांदा सगळ्यांकडं आहे, त्यामुळं आम्हाला भरपूर असा कांद्याचा वानोळा येत असतो. आणि आता घरचा लसूणही आहे, त्यामुळं कांदा लसूण बाजारातून आणण्याची आपल्याला काही गरज नाही वाटत. आणि या ऋषांनी पहा, लहानपणीची ही बाबा गाडी आता काढलेली आहे कुठून तरी, आणि आता त्याला आज खेळायची आहे बाबा गाडी. तर पोरांची अशी लहर असती खेळण्याची. स्वच्छ पुसून काढतोय धूळ.
आणि आता बाबा गाडी खेळ खेळणार आहे ऋषांक.
चालून दाखव.
वा वा,
अशी तर लवकर गाडी शिकन.
अशी कोणती गाडी शिकन?
हा.
मोटरसायकल,
हा, मोटरसायकल आणि मोठी कार.
मोठी कार पण. अरे बापरे, बाबा गाडी शिकल्यावर का?
हा.
ती लहानपणीची गाडी आहे ना आता.
आणि शिकली तर.
हम्म. <laughs> काय एकट्यानेच ओढलंय तिने. तर आनंदीचा व्हिडिओ कॉल सुरू आहे. ऋग्वेद ऋषांग आणि ज्योती घरी आलेत ना, तर तिला करमना, तर त्यामुळं तिचा दोन तीन वेळेस व्हिडिओ कॉल आला आणि रडू पण येतंय तिला राहून राहून, आणि ऋग्वेद ऋषांगची आठवण पण येते. तर संध्याकाळचे पाच वाजलेले आहेत. म्हणलं आता चला मोटर चालू झाली तर सगळ्या झाडांना एकदा पाणी घालून घेते. तर ताजं ताजं आपल्या बोरवेलचं पाणी झाडांना घातलं ना तर खूप अमृतासारखं असं मस्त असे आपले झाडं होतात ब परसबागातले. आणि केळी पण खूप छान आलेले आहेत. दोन केळींना घड पण पडलेले आहेत. तर आपल्या या परसबागेमध्ये खूप छान भाजीपालाही आपण पिकवत असतो आणि त्याविषयी मी भरपूर असे व्हिडिओ टाकत असते आपल्या चॅनलवर. तर आता वांगे आहेत आणि केळी आहेत. तर आता ह्या झाडांना पाणी घालून घेते. झाडांना आहे ना रोजचे रोज पाणी लागतं. भरपूर असं दमट वातावरण आहे, कधी कधी भरपूर असं ऊन पण पडतं. तर रोज दिवसाआड मी झाडांना भरपूर असं पाणी देत असते. चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटतात हे कमेंटमध्ये नक्की सांगत जा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेअर जरूर करीत जा. तर अजून लाईक केलेलं नसेल तर लाईकही करा. तर भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.